रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. झाडला वाडानी टाकला सडा, झाडला वाडानी टाकला सडा, आली रांगोळी काढून, आली रांगोळी काढून. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. सोन्याचं गंगाळ चांदीचा पाट, सोन्याचं गंगाळ चांदीचा पाट, पाणी टाकते तांब्यान, पाणी टाकते तांब्यान. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. पिवळा पितांबर जरीचा शेला, पिवळा पितांबर जरीचा शेला, लाल फेटा घ्या बांधून, लाल फेटा घ्या बांधून. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ, उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ.
उगाळलं चंदन लावावे गंधन, उगाळलं चंदन लावावे गंधन, बुक्का तो प्रेमळ, बुक्का तो प्रेमळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. अंगणी नारायण वासुदेव आला, अंगणी नारायण वासुदेव आला, तुका गातो अभंग, तुका गातो अभंग. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ. उठान देवा सकाळ झाली करा आंघोळ.